थांब थांब थांब.
अरे ए मेल्या ए, तुला फक्त वाजवा आणलेला होता, मेला सगळ्यांची वाजवणार. अरे जीव घेतो घाले.
जरा थांब.
ए वाचव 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 एकदा.
नको नको.
वाजव.
हा हा. बस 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 बस.
बस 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 बस.
थांब थांब थांब, आकडी बिकडी याची.
हे पाय चालत चालले, पाय चालत चालले, अरे पाय चालत चाल, अरे चालत चाल.
ये ये. थंड पाय पाय थर थर.
अरे का असा बोल, तू म्हणता पाय असा कर, पाय असा कर, आम्हाला वाटलं पाय वाकडा कर.
हे होता.
अरे मेले वाचला मी वाचला.
झाला व्यवस्थित झालाच काय?
झाला चला चला लाय लाय.
पेंद्या,
हा.
ए हा कोण?
अरे ढेलो काय ढेलो ढेलो
काय डेरो? काय रे झेरॉक्स
झेरॉक्स नाही तो म्हणतो, झेरॉक्स.
ढेलो.
तुझा दिसतोय. काय बाबू तुझं नाव काय रे?
त्याचा पण
अरे नव्हता तो बलब पडला त्याच्या डोक्यावर,
काय
बल्लभ.
डोक्यावर बलब, डोक्यावर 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 गेला तो डोक्यावर.
डोक्यावर? मेले काय ते डोक्यावर पडलाय. तुझं नाव काय रे?
नाव नाही सांगत तो, नाव सांगत नाही,
काय मेले तुझ्यासारखा नाही तो.
नाव सांगत नाही. हे तुझा फिरून येत ना, दोन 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 फिरून ये, दोन दोन.
काय
हा
या काय खेळलं झालं इथं?
हा तसा नाही याला टाकून तुझ्या चल सांगत नव्हता तू मागं तुला तो.
अरे काय मेला?
अरे तो धावतो रे याला तू मला बोलवलं
कितवी आहे, कितवीत आहे?
तर मलाच ना माहिती आहे.
मेला तो पोरा करणार. अरे वीज म्हणजे ही बघ, एक दोन, दोन वीज आहे.
तुला थालेचा तुझा संबंध आहे.
नाही
याला सकाळी गेला दुपारी झालेच ना घरी.
नाही मेला नाही, दिवसभर शाळेत जातो.
नाही काय नाही. अरे मेल्या दुपारनंतर माझ्या घरी.
<laughs> पण मला सांग, एवढा होतास कुठे रे तू? किती हाका मारायच्या?
अरे मेल्या मी कुंदवनात होतो, कुंदवनात.
काय
दाया देव दाया
कुंदन पण होतो म्हणतो, कुंदन पण होतो.
कोण कुंदन?
मेला तो कुंदेवनात, कुंदेवनात दाया
हा
हा कुंजवाना
घेऊन होतो, दाया
कुंजवनात, कुंजवनात.
असं म्हण.
दाया घेऊन होतो, दाया घेऊन.
बाया बाया म्हणतो बाई.
अरे पाया नाही रे, दाया दाया.
गाया गाया
अम्मा अम्मा
अम्मा म्हणजे गाया ग होता.
दाया घेऊन
हा असं सांग. पण मी काय म्हणतो ऐक, कृष्णदेवाने कामगिरी सांगितली आपल्यावर बघ.
न देवाने मंदिर चालायलाच लागणार. बोल.
चलायला नाही, चलायचं नाही ते
अरे चालायला काय रे, चालायला त्याला त्या पाहिजे होतं तर त्याला तो बस बाय माझा.
चाललं. बाप पण तसं हा पण तसा करणार होतो.
ए लावते तू झाले, ए तू तिकडला तिकडला गोल गोल दिलून ये, दोन दोन दिलून ये, जा.
ए इकडे ये तू पर त्याला गोट्या ते खेळाय.
नको सांग. तो तुझा तरी काय?
गो खाली पडेल बिडेल.
ए तू बाबू ये, याला घरी घरी पाठव, घरी पाठव.
अरे ए, ए, जा, तसलं तसलं जाऊ दे. नको ए, थांब दे, थांब.
तुला गोट्या हव्यात गोट्या?
आता दोन दोन दिलून दिले.
बापू गोट्या खेळतो काय?
अरे आयतीच जाऊन सांगेल काय तू गप्प आता.
हे नको, आयशी जाऊन सांगू नकोस.
सांगतो तू.
हा.
तू का जाऊ दे. तुम्ही मला तटल बोलावं लागितलं.
अरे लोलवलं नाही, बोलवलंय.
अरे अरे लोळलो नाही,
अरे बोलवलं नाही रे, बोलवलं बोलवलं.
बोलवलं.
हा मेला लेट पर्यंत आहे
हा ऐक
याला
मेला तो.
आय सांगतो ऐक,
लहानपणापासून बोबडा वाटतो.
हा
कृष्णदेवाने आपलं कामगिरी सांगितलेली आहे.
दिली सांग दिली.
किती?
कितली म्हणतो आणि सांगत मला.
ए, काहीतरी बोल नकोस.
ये
कसली कसली म्हणतोस?
टाया टाया रे
हा 16 शस्त्र 360.
सोला थकलं.
काय
अरे सोला थकलं
16 शस्त्र
थकलं लावून दे, चल लावून दे. सोला थकलं
16 शस्त्र?
थकलं.
छत्री म्हणतो.
अरे पावसान तुझ्या निला थकलं.
ऐक, 16 शस्त्र 360 गोपिकांचा मेळा.
एकदाच
मेला जो तसा ना मेल्या.
अरे अरे जमाव जमाव.
अरे 4-5 जणी असतात ना, 4-5 जणी, त्याला मेळा म्हणतात, जमाव.
नेला
अशा मिळून चालल्यात बाजाराला, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा का आपल्याला?
तात करून चालल्या तिला तात.
दही दूध
काय
ताट.
अरे गवलनी तात करून चालल्या तिला.
हड गेल्या
अरे त्याला थाट नाही, तात बोलतो तो मी.
थाट नव्हे, थाट थाट.
अरे मग थाट
अरे नटून श्रृंगार दही तूप घेऊन चालल्यात बघ.
त्याला सवय आहे मेला तो.
हा तर चांगला बोलतो का रे?
आतू त्याले त्याच्यावर लावून होतो रे.
नाही नाही.
अरे तू लांब आले, इकडे आले ना.
हा थाट करून चालल्यात बघ, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. ही कामगिरी तू करशील ना?
अरे त्यांचा तू फरफरीत कसा घालणार आहे?
हड मी आली परपरीत.
आलो मी फरफरीत करून.
ए इकडे जाऊ नको. अरे परपरीत नाही रे, प्रतिबंध म्हणजे हा बघ, हा पावशेत आणि हा गोलपेत मध्ये असा अडवायचा बघ त्यांना.
हा हा
गोलक फुलावर, गोलक फुलावर.
लपडा होता वाटतंय का?
ए माझा लपडा काय नाही आहे, देवाचा हुकूम आहे.
मग चालायला पाहिजे.
हा
मेला मस्करी काय करतो मग?
तू मस्करी करतो, चालायला पाहिजे चालायला पाहिजे.
अरे माझी तर मस्करी करतो. मेला ताण गेला.
मग हे कामगिरी करशील ना रे?
हा तलीन तलीन तलीन.
हा
अरे दौलनी हाय तू तो
तरी पण दौलनी गवलनी ना.
मेला लागणार होते कोपल्यात.
अरे हा लहानपणापासून बोबडा आहे.
अरे कोपऱ्यामध्ये तू काय बोलतोस, मी काय बोलतो?
अरे दौलनी नाही, तुताय तुताय तुताय.
गवळणी दाखवतो ऐक, इकडे लक्ष दे. अगं हा मग हा चावट आहे पोरगा तुझा, लगेच असा
त्याला काय बोलू नको, ऐकत जातात.
सांगू दे मला काय करायचं आहे, तुला माझी बायको तुझी. बघ
हा हा दोन दोन तू दोन. तुझा मेला वाचला आहे तांका.
तो दे तो दे.
आधा आधा
एकदम फरफरीत झाले.
इकडे बघ.
हा. ए, याच्यापेक्षा माझा चलला हा घे. तो गलत घालायला लागतो. ठेव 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 तो. हा, जातो.
काय हा?
दिसल्या काय?
संध्याकाळी जेवण तिथं मला.
कुठं आहे? हा, इकडे बघ. त्या बघ, त्या बघ, हात करताय त्या बघ.
हा, धुतल्या धुतल्या बसल्या.
हा. बसतायत ना?
पेटवला नाही, पेटवला नाही.
काय?
पेटवला नाही, पेटवला नाही त्यांनी.
असं म्हणतो, टेकला नाही म्हणतो.
पेटवला.
हा, चल मग.
पेटवला नाही रे, हा मेला तो. हा माझा सामान आला वाटतो. हा, ए, त्याच्या अगोदर थांबा. ए ए, तू दलिता त्या तुंदवनात जायचा, काही द्यायच्या आणि दलित जायचा. ऐकीला इथं काय झाला थांबायचा नाही, नाहीतर तुला घराच्या बाहेर आणि मला काय ठेवायला देणार नाही, काय या देणार नाही.
तू सांग रे, तू सांग जाऊ.
ए, नाही तो रे मला मारल ती.
होय.
तुला.
मला का मारेल?
तू चांदतलाच म्हणून.
होय.
ए, जा तू चौथा चौथा जा, मधनं जाऊ नको आणि दोत्या ठेलू नको, नाही तर तू देणार नाही रात्री बातमीतलं.
कोण तू?
बातमीतलं देणार नाही.
बाटलीतलं असं म्हण.
हा, चला सुरुवात, चला चालतं आता, चला बोला बोला.